नमस्कार. भारताने चायनावर आणि पूर्ण जगावर बारा टक्के, म्हणजे मेनली चायनावर बारा टक्के टॅरिफ लावले आहेत. पण तुम्ही विचार कराल, म्हणजे सगळ्या प्रोडक्ट्सवर बारा टक्के, तर नाही. बारा टक्के फक्त जे आपण स्टील इम्पोर्ट करतो त्याच्यावरच आहे. आता तुम्ही बोलाल अचानक बारा टक्के आणि फक्त स्टीलवरच का लावले? तर मी तुम्हाला असं बोललो की जगात सर्वात जास्त जो देश स्टील बनवतो तो म्हणजे चायना. आपण दुसऱ्या नंबर, आपण पण जाम स्टील बनवतो, दोन हजार मेट्रिक टन, तीन हजार मेट्रिक टन, पण आपल्यापेक्षा पण जाम म्हणजे आठ ते नऊ हजार मेट्रिक टन दर वर्षाला जे चायनामधून स्टील बनतं. आणि आता काय चालू आहे, आता समजा यू एसनी कसे हे लावलेत टॅरिफ चायनावर, तसेच आता समजा त्याच्या समजा त्या यू एसमध्ये त्यांचं स्टील विकलं जायचं समजा हजार मेट्रिक टन, तर मग आता चायनाला भीती आहे की आता ते स्टील कुठे विकलं जाईल. तर मग आता चायना काय करेल, मी तुम्हाला बोललो की डम्पिंग करेल, म्हणजे व्हिएतनाम, भारत, जपान, मलेशिया या सगळ्या आजूबाजूच्या देशांना एकदम स्वस्त, म्हणजे एकदम स्वस्त, एकदम डिस्काउंटमध्ये हे स्टील विकायला लागेल. आणि मग ज्या भारतातल्या कंपन्या आहेत त्या काय करतील, जर भारतात टाटा स्टील समजा त्यांना स्टील पडतं आहे एक्स अमाऊंटचं आणि ते जर चायनामधून मिळतं आहे ते शंभर दोनशे तीनशे रुपये किलो स्वस्त मिळतं आहे, तर काय भारतातल्या कंपन्या करतील, ते चायनाकडनं स्टील घेतील आणि त्यांचा प्रोडक्ट बनवतील, म्हणजे त्यांचा प्रॉफिट मार्जिन त्याच्यावर जास्त वाढेल. आणि हीच भीती आहे. मग ह्याच्यामुळे आपलं आपल्या पूर्ण टाटा स्टील किंवा दुसऱ्या ज्या स्टीलच्या कंपन्या आहेत त्यांच्यावर इम्पॅक्ट पडू शकतो आणि त्यांच्यामुळे त्या त्यांची जे नोकरी आहे, एम्प्लॉईज वगैरे आहेत जे ते काम करतात त्या सगळ्यांवर इम इम्पॅक्ट पडू शकतो. त्यांचे जॉब्स त्यांचे जाऊ शकतात, इकॉनॉमी कमी होऊ शकते. कारण चायनाकडे आता फक्त एक त्यांचा माल पूर्ण डंप डंप करायचा आहे, सगळा स्टील असू द्या किंवा कुठलं पण असू द्या, चायनाला फक्त त्यांचा माल भारतात, मलेशिया, कुठल्याही देशात त्यांना फक्त डंप करायचं. त्यांची स्ट्रॅटेजी आता जेवढा पण आपण एक्सेसमध्ये आता माल विकतो आहे, जो आता यू एस घेणार नाही आहे, तो आजूबाजूच्या देशामध्ये डम्पिंग करायचे. आता भारताने स्टीलवर तर ते म्हणजे असं डायरेक्टली चायना असं नाही केलं आहे, भारतात बोललं आहे त्यांनी, त्याला नाव दिलं आहे सेफगार्ड ड्युटी, म्हणजे पुढच्या दोनशे आणि हां ही ड्यु ड्युटी आहे पुढच्या दोनशे दिवसांसाठी आहे. म्हणजे पुढच्या दोनशे दिवसांमध्ये ही प्रत्येक देशावर आपण इथून इम्पोर्ट करतो स्टील, त्या देशावर दोनशे दिवस बारा टक्के टॅरिफ लागणार आहेत. आता तुम्ही बोला मग असं चायनावर असं डायरेक्ट का लिहिलं आहे, कारण चायनाकडूनच आपण सर्वात जास्त स्टील इम्पोर्ट करतो. म्हणजे आपण समजा दोन हजार मेट्रिक टन जरी बनवतो ना देशात, तरी आपल्याला त्याच्यात जास्त थोडी गरज पडते आणि मग ते एक्सेस आहे ते आपण चायनाकडनं विकत घेतो.
आता तुम्ही बोलाल की हां ठीक आहे, पण भारतातल्या पण स्टील कंपन्या आहेत ना, मग त्यांचं त्यांच्यावर कसं परिणाम होईल? मी जसं तुम्हाला बोललो की तो स्वस्तामध्ये विकेल तर भारताच्या कंपनीला एवढा रॉ चायना कसं जाम प्रोड्यूस करते, त्यामुळे त्यांचं कॉस्ट कमी येते. तसं भारताचं नाही आहे. भारताच्या कंपन्या आहेत त्या कॉस्ट एफिशियंट, म्हणजे त्यांचा लेबर चार्जेस पण जास्त आहेत, प्रोडक्शन कमी, त्यामुळे कॉस्ट जास्त पडते आणि त्यामुळे चायना तिकडे स्वस्त पडतो. चायना चीपेस्ट मार्केट आहे ना, तर कंपन्या पण इकडे जातील. मग त्यामुळे जसं भारताच्या कॉ कॉमर्स मिनिस्ट्रीनी याच्यावर टॅरिफ लावले बारा टक्के, तसेच दुसऱ्या जे सेक्टर्स आहेत, जसं आपण चायनातून इलेक्ट्रॉनिक्स घेतो किंवा अजून काय घेतो, त्यांच्या पण त्यांच्यावर पण आता, कारण चायना फक्त डम्पिंग करणार आहे आता, ते रोखण्यासाठी भारताला अजून दुसऱ्या सेक्टर्सवर टॅरिफ लावण्याची गरज आहे. <clears throat> पण हे कळायला पाहिजे की जास्त पण टॅरिफ लावून चालणार नाही, कारण जर जास्त टॅरिफ लावले तर चायना परत लडाख बिडाख त्या साईडला त्यांची थोडी मिलिटरी ॲक्शन येईल. चायना जाम हे राग आला तर अजून ते मिलिटरी ॲक्शन करून थोडं मिलिटरीचं ॲक्शन करते, मग त्याच्यामुळे परत भारताला लॉसेस फेस करायला लागेल. त्यामुळे आधी ही एक नंबर स्ट्रॅटेजी आहे, बारा टक्के लावले, मग आता आपल्याला फक्त बघायचं की चायना कसा रिॲक्ट करतो. चायना ज्या अग्रेसिव्ह रिॲक्ट केलं तर आपण नीट विचार करून अजून पुढचे हे क करायला पाहिजे. पण जर काही नाही केला तर आपण दुसऱ्या याच्यावर टॅरिफ लावू शकतो. तर बघू आता कसं होतं आहे, मी अपडेट देते राहीन. Thank you.